पुढे येते तुमचा हस्तांतर आहे.
नाही नाही, नाव कोणी घेतलंय पुढं? म्हणजे प्रेस समोर घेतलंय का नाव?
येतोय.
नाही नाही, एक सेकंड एक सेकंड येत आहे म्हणून नाही.
व्हिडिओ व्हायरल झाला, व्हिडिओ व्हायरल होतोय, व्हिडिओ व्हायरल होतोय त्यात.
एक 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 सेकंड एक सेकंड. सगळ्यात पहिला विषय, लोढा हाईटशी माझा काही संबंध नाही, हे स्पष्ट तुम्हाला मी एकदम क्लिअर सांगतो. त्या जुगाऱ्यांशी पण संबंध नाही आणि जे जुगार धरायला गेले तेच ते त्यांचा हा कोणतं काहीतरी षडयंत्र असू शकतो. निवडणूक जवळ आलीये त्यामुळं त्यांना काही मिळत नाहीये, तर हा षडयंत्र प्लॉटिंग करणं आणि ते करण्याचं काम करू शकतात हे आहे. त्यामुळं मी त्याच्यावर काही जास्त भाषा करायला नाहीये, कारण की लोढा हाईट्सचं माझं माझं तिकडं काय माझं काय त्याच्यावर त्या लोढा हाईट्सवर माझं नाव नाहीये, त्या बिल्डिंगशी संबंध नाही, मी कशाला बोलू ते. बरं, ते उघडी बिल्डिंग आहे, म्हणजे ती अपूर्ण बिल्डिंग आहे. तुम्ही पण आत्ता गेलं तर कोणी पण त्या ठिकाणी, एक मिनिट ऐका ना, तुम्ही पण आज ठिकाणी गेले तर तिकडे ते उघडायचं, कोणी पण जाणार. उद्या नगर शहरात समजा दुसऱ्या ठिकाणी कुठे काही धरलं गेलं ते लगेच विक्रम राठोडने गेलं का? कोण पुरावे आहे का तुमच्याकडं, काही आहे का? तर बोलावं, उगाच नाव घेणं. आणि नगर आर नगर अर्बन बँकेकडे जावं आपण, त्यांना मी पत्र व्यवहार केलेला होता की आपलं काही त्या संबंध नाही ते लोढा हाईटशी.
आणि जे गेलेत ना कार्यकर्ते, आम्ही तर या चुकीच्या गोष्टींचं कधीच समर्थन करत नाही.
हम्म
दोन नंबरचे धंदे, अवैध धंदे याचं आम्ही कधीच समर्थन केलेलं नाही.
कधीच समर्थन करणार नाही.
आम्हाला यांना विनंती आहे, यांनी जे समाजसेवेचं अत्यंत चांगलं काम केलेलं आहे, एकच जुगार अड्डा तर नगर शहरामध्ये नसणार आहे, अनेक जुगार अड्डे आहेत, तर त्याच्यामध्ये जर आपल्या कुणाचं जर अभय नसल, आशीर्वाद नसतील, तर अशा बाकीच्या जुगार अड्डे पण खुलासा करावा.
हम्म.
अवैध धंद्यांवर खुलासा हे करतील का? हे दोन चार जण जे गेले असतील तर त्यांनी हे समाजसेवेचं उत्कृष्ट काम करून दाखवावं. आम्ही त्यांचा नेता सुभाष चौकात नागरी सत्कार नगरकरांच्या वतीने घेऊ.